मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना आम्हाला केदार नावाच्या एका मुलाने पाठवली आहे. केदार हा मूळचा जेजुरीच्या आसपासमधल्या एका छोट्याशा गावातला, पण तो जॉबसाठी मुंबईला होता. भरपूर वर्ष तो मुंबईमध्येच राहत होता. ही जी घटना घडली होती केदार बरोबर त्याच्या गावामध्ये घडली होती. केदार हा मुंबईमध्ये काम करत होता. खूप वर्ष तो गावाकडे गेला नव्हता. एकदा तो असाच खूप वर्षांनी आपल्या गावाकडे गेला. आता तो ज्यावेळेस पोचला होता तेव्हा दुपारचे 12:30 वाजले होते. केदार आता तिथे गेल्या आई वडिलांना भेटला, आजीला भेटला आणि त्यांनी जेवण वगैरे केलं. आता खूप वर्षांनी आल्या कारणामुळं त्याचे जे मित्र होते आणि तो ज्या लहानपणी ज्या कट्ट्यावर बसायचा तो दुपारच्या वेळी तिथे गेला. तिथे गेल्यावर त्याला त्याचे मित्र भेटले. आता मित्रांमध्ये गप्पा चालू झाल्या. त्याच्यातला एक मित्र केदारला म्हणाला, का रे बाबा, बरोबर आमोशा गाठूनच आलायस की तू? केदार म्हणाला, का रे, काय झालं? आपल्या गावाला यायला आमोशा पौर्णिमा काय बघायची? त्याच्यातला दुसरा मित्र म्हणाला, अरे तसं नाही रे बाबा, तुला माहित नाहीये आपल्या गावामध्ये काय चालू आहे ते. केदारने त्याला विचारलं, काय झालंय, काय चालू आहे? त्याच्यातला तिसरा जो मित्र होता त्याने केदारला सांगितलं की अरे तुला माहित नाही, पण आपल्या गावामध्ये ते जे आपण लहान असताना त्या विहिरीवर खेळायचो ना, त्या विहिरीपाशी एक हाडळ येते आणि तिने पूर्ण गावामध्ये हाहाकार केलाय. अरे रात्री कोणीच बाहेर निघत नाही आणि अमावस्या ज्या दिवशी असतं त्या दिवशी सगळेजण 6च्या आत आपल्या घरात असतात. अरे दर अमावस्याला कोणीतरी माणूस नाही तर कोणीतरी जनावर हे गायबच होतं. आता केदारने ते ऐकलं आणि त्याला हसू आलं. केदार म्हणाला, अरे असल्या गोष्टी तुम्ही मानता का? आणि जग आता कुठल्या कुठं गेलंय, आता मोबाईलचा जमाना आहे आणि तुम्ही असल्या गोष्टी मानता? त्याच्यातला दुसरा मित्र म्हणाला, तुला खोटं वाटतंय का? पण मी तुला सांगतो, तुला जर एवढा विश्वास नसेल आज तू अनुभवशील, कारण आज अमावस्या आहे आणि आज ती नक्की विहिरीवर येणारच आणि कोण ना कोणतरी गायब होणार. केदारला त्यांच्याकडे बघून जरा वेगळंच वाटलं, कारण ते भरपूर सिरियसली हे सगळं सांगत होते. आता ते सगळे मित्र केदारला म्हणाले, चल बाबा आता 4 वाजत आलेत, काय आता आम्हाला घरी जाऊ दे, जी काय कामं असतील ती पटकन उरकणार आणि आम्ही घरी जाणार आहे, तू ही लवकर घरी जा आणि अजिबात बाहेर पडू नको. आता ते सगळे निघाले आणि केदार त्या कट्ट्यावरून पुन्हा आपल्या घराच्या दिशेला निघाला. पण केदार घरी जाता जाता बघत होता की सगळे गावातले लोक जे होते केदार आता सगळीकडे बघत होता. दुकानं लवकर लवकर बंद होत होती. जे कोण आपल्या शेतात काम करत होतं ते घाईघाईने आपल्या घरी चाललं होतं. ते बघून केदारला थोडं विचित्रच वाटलं. त्यामुळं केदार ही सगळीकडे लक्ष देत चालला होता आणि तो मनात एकच विचार करत होता, माझे मित्र जे बोलले ते खरं आहे का? आता तो घरी पोचला. आता घरी पोचल्या पोचल्या तो घराच्या आत गेल्यावर त्याच्या आजीने केदारला हाक मारली आणि म्हणाले, अजिबात तू 6च्या पुढं बाहेर निघू नको. तेवढ्यात ते बोलत असताना त्याचे आई वडील आले आणि केदारला म्हणाले, हे बघ, तुला गावातलं माहीत नाहीये, तू खूप वर्षांनी गावाकडे आलायस, पण तुला माहीत नाही गावामध्ये काय प्रकार चाललाय. केदारने त्याच्या वडिलांना विचारलं, काय नक्की बाबा हा प्रकार? त्याच्या वडिलांनी सांगितलं की जी विहीर आहे त्या विहिरीच्या इथं एक हाडळ येते आणि ती रडत बसती आणि तिच्या तावडीत जो कोणी सापडेल तो नाहीसाच होतो. आता ते ऐकून केदार मनातनं तर तयारच होत नव्हता की असं काय असेल, पण त्यांनी विचार केला, ठीक आहे, आपण 4 दिवसाची रजा टाकलीच आहे तर बघून जाऊ हे पण नक्की काय आहे ते, हे लोक बोलतात ते खरं आहे का. आता केदार त्या दिवशी घरातच बसून राहिला आणि त्याच्या आजीने त्याला नजर कैदेमध्ये बंद केलं होतं. त्याचे आई वडीलही तिथंच बसले होते. आता केदार पुस्तक वाचत होता. ही वेळ जी होती ती 9-9:30ची होती. आता केदार पुस्तक बाजूला ठेवून झोपून गेला. आता सकाळची वेळ झाली. केदारच्या कानावर आवाज येऊ लागला ओरडण्याचे. केदार आपल्या बिछाण्यातनं उठला आणि घराच्या बाहेर गेला. बघतोय तर काय, भरपूर गर्दी जमली आहे. गावकरी इकडे शोध तिकडे शोध करतात. ते केदारने आपल्या वडिलांना विचारलं की काय झालं बाबा? तर त्याच्या वडिलांनी केदारला सांगितलं, हे बघ, आपल्या बाजूला जो महादेव राहायचा ना तो रात्री गायब झालाय आणि तुला मी बोललो होतो ना काल आमोशा होती त्यामुळे तो गायब झालाय. आणि केदार, मी तुला बोललो होतो काल आमोशा होती त्यामुळं आम्ही तुला बाहेर पाठवलं नाही. ते बघून केदार आता प्रश्नातच पडला की ह्या आजच्या जमान्यात पण अशा गोष्टींवर कोण विश्वास ठेवतोय. आता केदारला मनालाच ती गोष्ट लागली होती आणि केदार खूप धाडसी आणि बिंदास मुलगा होता. तर केदारने आता मनात विचार केला, गावकरी एवढे बोलतात तर आपण एक महिना इथं राहायचं आणि पुढची आमोशा आली की आपण हे खरं खोटं करायचं नक्की काय प्रकार आहे. त्यामुळं केदारने आपल्या ऑफिसमध्ये फोन केला आणि एक महिन्याची रजा घेतली. आता केदार रोज तोच विचार करायचा, रोज आमोशाची वाट बघायचा की कधी आमोशा येईल आणि मी कधी त्या विहिरीपाशी जाऊन खरं खोटं करेल. आता आमोशा आली. केदार असाच दुपारच्या वेळी त्या कट्ट्यावर गेला. तिथं त्याचे मित्र भेटले. ते केदारला बोलले, केदार, अरे किती महिन्याची रजा काढली आहेस? केदार म्हणाला, 1 महिन्याची. त्याचा मित्र म्हणाला, का रे 1 महिने? केदार म्हणाला, अरे मला जे काय चाललंय ना आपल्या गावात त्याचं खरं खोटं करायचंय आणि आज तो दिवस आलाय. त्याचा मित्र म्हणाले, अरे बाबा काही डोक्यात घेऊ नको, आज किती वर्ष आम्ही हे भोगतोय, कोणालाच कळत नाही, फक्त एवढंच माहिती आहे की ती हाडळच प्राण्यांना आणि माणसांना मारतीये. केदार म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, आज हे खरं खोटं नक्की काय प्रकारे आज उघडकीसच येईल. आता संध्याकाळची वेळ झाली, साधारण 7-7:30 वाजले होते. केदार आपल्या घरात होता. त्यांनी त्याच्या आजीची आणि आई वडिलांची नजर चुकवून तो घराच्या बाहेर पडला. बाहेरून बघतोय तर अख्खं गाव सामसूम झालं होतं. तिच्या भीतीने, त्या हाडळच्या भीतीने लोक आपले गाय म्हशी तेही आपल्या घरातच बांधायचे, त्यांनाही बाहेर ठेवायचे नाही. अख्खं गाव सुनसान पडलं होतं. आता काळोख पडत चालला होता. केदार दबत्या पावलाने त्या विहिरीच्या इथे गेला. आता केदारला तिथे लपायला मस्त घनदाट झाडी होती, त्याच्यामुळं तो त्या झाडीमध्ये लपून बसला. आता वेळ खूप झाली होती. आता केदारला कोणाची तरी चाहूल पडत होती, कोणीतरी आसपास रडतंय असं वाटत होतं आणि कुत्री ही विचित्रपणे ओरडत होती. केदारला आता बऱ्यापैकी कळालं होतं की आता तिची यायची वेळ झाली. केदारने आणखीन आपल्या स्वतःला चांगलं लपून घेतलं आणि तो त्या विहिरीकडे बघत होता. आता थोड्याच वेळात कोणाचा तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. केदारचं लक्ष त्या विहिरीकडेच होतं. तर अचानकच एक आकृती केदारला दिसली. ती आकृती हळू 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 चालत त्या विहिरीच्या कट्ट्यावर येऊन बसली. आता रात्रीचा एवढा काळोख पडला होता की केदारला ते नक्की कोण आहे, स्त्री आहे का पुरुष आहे ते कळत नव्हतं. फक्त त्याला एवढं जाणवत होतं की ही नक्कीच स्त्री असावी, कारण हे जुन्या काळातलं पोलकं आणि एक लेहंगा नेसला होता. त्याच्यावरून केदारने अंदाज लावला की ही नक्कीच स्त्री आहे. आता केदार तिच्याकडे बघतच होता तर ती बाई अचानकच विचित्रपणे किंचाळायला लागली, ओरडायला लागली. तिच्या डोक्यावर पदर होता. केदार आता तिथंच बसून राहिला आणि तिच्याकडेच बघत होता. आता अचानक ती बाई वेगळ्याच आवाजामध्ये रडू लागली. ते बघून केदारला वाटलं की नक्कीच ही कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून खूप उदास आहे, त्यामुळे ही रडते. केदार आता थोडासा झाडीमधूनच थोडासा डोकावून बघत होता तर त्यांनी पाहिलं ती बाई त्या कट्ट्यावरनं उठली आहे.
आणि ती गावाच्या दिशेला निघाली. केदार हळूहळू दबत्या पावलाने तिच्या मागे मागे जात होता. आता ती बाई एका घराच्या बाहेर जाऊन विचित्र आवाजामध्ये रडत होती. केदारचं लक्ष पूर्णपणे तिच्याकडेच होतं. ती बाई आता त्या दारामध्ये गेली आणि वेगळ्याच आवाजामध्ये रडू लागली. तर बघतोय तर काय, त्या घराचा दरवाजा उघडला आणि ती बाई त्या घरामध्ये गेली. केदार आता तिथंच थांबला होता. आता ती बाई एका माणसाला घेऊन बाहेर आली. तो माणूस बेशुद्ध अवस्थेत होता. केदारने नीट पाहिलं तर आता त्या बाईचा पदर जो होता तो तिच्या डोक्यावरून खाली पडला होता. आता केदारला तिचा जो चेहरा होता तो क्लिअर दिसत होता. केदारने नीट पाहिलं तर बघतोय तर काय, त्या बाईचा चेहरा अर्धा कोल्ह्या टाईप वाटत होता. तिचं तोंड वगैरे असं दात कोल्ह्या टाईप वाटत होते, पण जे डोळे बाकीचे चेहरा होता तो स्त्रीचा होता. ते बघून केदार खूप घाबरला. आता केदार तिथंच थांबला होता. ती बाई त्या माणसाला घेऊन त्या घराच्या थोडीशी पुढे गेली आणि अचानक थांबली. ते बघून केदार खूप घाबरला. केदार लगेच चार पावलं मागं आला. आता असं वाटत होतं की त्या बाईला कळालंय की आपल्या मागं कोणतरी आहे. त्यामुळं त्या बाईने पूर्णपणे वळून केदारकडे बघितलं. केदारने तिला पाहिलं, तो तिचा चेहरा बघून खूप घाबरला. आता ती बाई आता त्या माणसाला घेऊन पुन्हा विहिरीच्या दिशेला निघाली. आता केदार ही तिच्या मागं दबत्या पावलाने जात होता. आता ती बाई विहिरीवर पोचली आणि त्या बाईने तो जो माणूस होता त्याला त्या कट्ट्यावर ठेवलं. आता केदारही लपून बघत होता. आता त्या बाईने त्या माणसाच्या गळ्यामध्ये तिचे जे दोन दात होते ते रुतवले. आता केदार ते रक्त बघून खूप घाबरला होता. पण केदार एवढा पण भित्रा नव्हता, तो हिमती होता, तो डेअरिंगबाज होता. त्यामुळं तो तिथंच थांबून नीट बघत होता. तर आता त्या बाईचं लक्ष केदारकडे गेलं आणि ती जोरात किंचाळली. केदार तिथं बेशुद्ध पडला. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ होती. केदारला शुद्ध आली. बघतोय तर काय, केदार आपल्या घरात होता आणि पूर्ण गावकऱ्यांनी त्याला त्याच्या खॉटला वेढा घातला होता. मग आता केदार उठून बसला आणि केदारला रात्रीचा सगळा किस्सा आठवला. तर गावकऱ्यांनी त्याला विचारलं, काय झालं तू तिथं का आणि तू एवढ्या रात्री कसा काय बाहेर पडला? त्याचे वडीलही रडत होते, त्याची आईही रडत होती, त्याची आजीही रडत होती. आता केदारने त्यांना उत्तर दिलं की तुम्ही जे बोलताय ते सगळं खरं आहे, कारण की रात्री मला बघायचं होतं की हे जे तुम्ही बोलताय की एक हाडळ येते आणि ती लोकांना मारती, जनावरांना मारती, खरं आहे, कारण रात्री मी तिला माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. पण जेव्हा ती त्या माणसाचं रक्त पित होती त्यावेळेस तिने मला पाहिलं आणि जोरात किंचाळली. मी तिथंच बेशुद्ध पडलो. आता गावकऱ्यांनाही आश्चर्य झालं की त्या हाडळनी केदारला कसं काय सोडलं. आता काही दिवसांनी गावकऱ्यांनी मीटिंग घेतली आणि केदारने मीटिंगमध्ये सगळ्यांना सांगितले की मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, ती त्या माणसाचं रक्त पित होती. तिचं जे तोंड आहे ते तोंड अर्ध कोल्ह्याचं टाईप दिसतं आणि अर्ध एखाद्या स्त्री टाईप दिसतं आणि तिच्या अंगावर भरपूर केस आहेत आणि तिने जुन्या काळातला लेंगा आणि पोलकं घातलंय. तिची नखं खूप मोठी आहेत आणि ती सतत रडत असते. आता हे ऐकून सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं की ह्या बाईचा काहीतरी इलाज केलाच पाहिजे. दर अमावस्येला कोणी ना कोणीतरी आपल्या जीव गमवल. आता त्या गावकऱ्यांनी भरपूर विचार केला आणि त्यातला एक जण म्हणाला की तुम्ही सगळे माझं ऐका, हे जे संकट आहे ह्या संकटातनं आपल्याला एकच माणूस काढू शकतो, तो म्हणजे पलीकडच्या गावामधला मांत्रिक. तो खूप पोचलेला साधू आहे. त्याने असे भरपूर भूताटकीचे प्रकार बघितलेत आणि तोच आपल्याला ह्या संकटापासून वाचवू शकतो. आता गावकरी सगळे मिळून त्या माणसाकडे गेले. 2 दिवसांनी तो माणूस गावात आला आणि त्याच विहिरीपाशी तो बसून राहिला आणि गावकऱ्यांना सांगितलं की मी सांगतो तसंच करा. त्याने काही काही वस्तू गावकऱ्यांना आणायला लावल्या आणि तिथं एक मोठा हवन घातला आणि 12 बैलांची बळी दिली. मित्रांनो, त्या दिवसापासून केदार सांगतो आजपर्यंत त्या गावामध्ये त्या विहिरीपाशी ती बाई कधीच दिसली नाही आणि कधीच रडण्याचा आवाज आला नाही. त्याच्यानंतर त्या गावामध्ये कोणच अमावस्येच्या दिवशी मरण पावले नाही. आता ते गाव पूर्णपणे बिनधास्त आहे. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली त्याचं नाव केदार सालवे आहे. ही घटना त्याच्याच बरोबर घडली होती. केदार आता मुंबईमध्ये जॉब करतो. मित्रांनो, त्या गावाचंही नाव आम्हाला माहिती आहे, पण काही कारणामुळे आम्ही ते नाव सांगू शकत नाही. हे गाव बारामतीच्या आसपास आहे. मित्रांनो, अशा सत्य अनुभव, सत्य घटना तुमच्याबरोबर घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही तुमच्याबरोबर घडलेले अनुभव पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हा सबस्क्राईब करा. धन्यवाद.